हे आहेत zohran mamdani, एक भारतीय वंशाचे अमेरिकन व्यक्ती. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत Newyork शहराचे मेयर म्हणजेच महापौर झाले आहेत. अमेरिकेच्या तब्बल 250 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच एखादी मुस्लिम व्यक्ती Newyork शहराची महापौर झाली आहे. डेमोक्रॅटिक पक्षातर्फे निवडणूक लढविताना त्यांनी तब्बल 56% मतं मिळवली आहेत. Newyork शहराच्या इतिहासात आजपर्यंत एवढे प्रचंड मताधिक्य कोणत्याच व्यक्तीला मिळालेलं नाही. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या पक्षाच्या उमेदवाराला फक्त 7% मतं मिळाली आहेत. फक्त 34 वर्षांच्या असणाऱ्या ममदानी यांना एवढे प्रचंड मताधिक्य कसं मिळालं? भारताशी त्यांचा नक्की संबंध काय आहे आणि ममदानी यांच्या विजयानं अमेरिकेच्या राजकारणावर नक्की काय परिणाम होणार आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि ममदानी यांच्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Mamdani यांचं पूर्ण नाव जोहरान कुरेशी ममदानी असं आहे. ते 34 वर्षांचे आहेत. त्यांचा जन्म युगांडा या देशात झाला आहे, पण ते मूळ भारतीय वंशाचे आहेत. त्यांचे वडील मोहम्मद ममदानी हे मूळ महाराष्ट्राचे असून ते विद्याविश्वशास्त्रज्ञ आहेत. त्यांची गुजराती वंशाची पार्श्वभूमी आहे. त्यांच्या आईचे नाव मीरा नायर असून त्या मूळ ओडिशा राज्यातील आहेत. त्या प्रसिद्ध चित्रपट निर्मात्या आहेत. अनेक भारतीय चित्रपटांमध्ये त्यांनी निर्माती म्हणून काम केलं आहे. जोहरान यांचे नाना म्हणजेच आईचे वडील अमृतलाल नायर हे पूर्व IAS अधिकारी होते. जोहरान 5 वर्षांचे असताना ममदानी कुटुंब केप टाउन, साऊथ आफ्रिकेमध्ये स्थलांतरित झाले. पुढे ते 7 वर्षांचे असताना त्यांचे कुटुंब अमेरिकेत स्थायिक झाले. ममदानी पूर्व आफ्रिकेत आलेल्या भारतीय मुस्लिम वंशाचे आहेत. जोहरान यांचं बालपण अमेरिकेत गेलेलं आहे. त्यांनी 2014 मध्ये बोडोइन कॉलेज, मेने, US इथून पदवीचं शिक्षण पूर्ण केलं आहे. त्यांनी इकॉनॉमिक्समध्ये पदवी घेतली आहे. जोहरान लहानपणापासूनच सामाजिक आणि राजकीय चळवळीत सक्रिय आहेत. पदवी शिक्षण पूर्ण केल्यावर 2015 मध्ये जोहरान यांनी राजकारणात प्रवेश केला. 2015 मध्ये त्यांनी Newyork शहराच्या डिस्ट्रिक्ट सिटी काउन्सिल निवडणुकीच्या प्रचारात स्वयंसेवक म्हणून काम केलं. पुढे 2017 मध्ये त्यांनी डेमोक्रॅटिक पक्षात प्रवेश केला. Newyork शहरात त्यांनी जनसंपर्क वाढवला. पुढे ऑक्टोबर 2019 मध्ये त्यांना Newyork स्टेट असेंब्ली, ज्याला आपण राज्य विधानसभा म्हणतो, त्यात स्वतःची उमेदवारी जाहीर केली. 2020 मध्ये वयाच्या फक्त 29व्या वर्षी पहिल्यांदा Newyorkच्या विधानसभेत विजय मिळवला. त्यांनी 5 वेळा सदस्य राहिलेले अराबेला सिमोटास यांचा पराभव केला. 2020 मध्ये या विजयानंतर पहिल्यांदा त्यांना अमेरिकेत ओळख मिळाली. पुढे 2022 आणि 2024 ला बिनविरोध म्हणून ते पुन्हा निवडून आले. पुढे ऑक्टोबर 2024 मध्ये डेमोक्रॅटिक पक्षाने त्यांना महापौर पदाची उमेदवारी घोषित केली. Newyork शहराच्या इतिहासात आजपर्यंत एकही मुस्लिम व्यक्ती या शहराचा महापौर म्हणून निवडून आलेला नाही. त्यामुळे डेमोक्रॅटिक पक्षानं ममदानी यांना दिलेल्या उमेदवारीची मोठी चर्चा जगभरात झाली. या निवडणुकीत त्यांनी जोरदार प्रचार केला. प्रचारात त्यांनी Newyork शहरातील घरांची घरपट्टी फ्रीज करण्याची घोषणा केली. तसेच गरिबांसाठी मोफत घरे बांधून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. पण यात त्यांनी एक शॉकिंग स्टेटमेंट दिलं. गरिबांसाठी जी मोफत घर बांधण्यात येतील त्याचा खर्च ते Newyork मधील श्रीमंत व्यक्तींवर टॅक्स लावून जमा करतील अशी घोषणा त्यांनी केली. त्यांनी केलेल्या या घोषणांमुळे ते पूर्ण अमेरिकेत खूपच चर्चिले गेले. भाडे नियंत्रण, सार्वजनिक वाहतूक सुधारणा, सामाजिक न्याय इत्यादीवर त्यांनी ठाम भूमिका घेतली. पण पुढे त्यांनी अजून एक शॉकिंग स्टेटमेंट केलं. इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये मागच्या अनेक महिन्यांपासून युद्ध सुरू आहे. या युद्धात अमेरिकेनं इस्रायलला पाठिंबा दिलेला आहे. सध्याचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी तर पॅलेस्टाईनला नकाशावरून हटवणार अशा प्रकारची घोषणाच केली होती. तसेच अमेरिकेत मागच्या वेळेस जे डेमोक्रॅटिक सरकार होते त्या सरकारने देखील पॅलेस्टाईनला विरोध केला होता. पण ममदानी यांनी त्यांचा पॅलेस्टाईनला पूर्णपणे पाठिंबा असल्याचं स्टेटमेंट दिलं. तसेच त्यांनी अमेरिकन पोलिसांवर आपला विश्वास नसल्याचं वक्तव्य केलं होतं. पण त्यांच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतरही Newyork शहरात त्यांना पाठिंबा वाढत होता. त्यांनी सध्याचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या नीतींना कडवा विरोध केला. त्यामुळं ट्रम्प यांनी स्वतः या निवडणुकीत लक्ष घातले. पण जेव्हा निकाल आला तेव्हा ममदानी तब्बल 56% मतांसह विजयी झाले, तर अपक्ष उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर राहिला. तर ट्रम्प यांच्या रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवाराला फक्त 7% मतं मिळाली. निवडून आल्यावर ममदानी यांनी त्यांच्या विजयी भाषणात भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचा उल्लेख केला.
Standing before you, I think of the words of Jawaharlal Nehru. A moment comes but rarely in history when we step out from the old to the new, when an age ends and when the soul of a nation long suppressed finds utterance. Tonight we have stepped out from the old into the new.
Newyork शहराचे बजेट अंदाजे $120 बिलियन इतके आहे. ममदानी यांनी केलेल्या त्यांच्या घोषणांमुळे ट्रम्प यांनी आता Newyork शहराचं बजेट कमी करण्याचा इशारा दिला आहे. तसेच ट्रम्प यांनी ममदानी यांचा कम्युनिस्ट असा उल्लेख केलेला आहे. ममदानी यांनी भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर देखील टीका केली आहे.
And his family is Muslim, I'm Muslim. And Narendra Modi helped to orchestrate what was a mass slaughter of Muslims in Gujarat to the extent that we don't even believe there are Gujarati Muslims anymore. And when I tell someone that I am, it's a shock to them that that is even the case. And this is someone who we should view in the same manner that we do Benjamin Netanyahu. This is a war criminal.
एका कार्यक्रमात बोलताना ममदानी म्हणाले की माझे वडील गुजरातमधून येतात. मोदी यांनी गुजरातमध्ये मुस्लिमांची हत्या केलेली आहे, त्यामुळं मी मोदींचा विरोधक आहे. त्यांच्या मते मोदी हे कट्टरपंथीयांसाठी काम करतात. तसेच 2002 साली गुजरातमध्ये घडलेल्या गोध्रा हत्याकांडाबाबतही त्यांनी भाष्य केलं. Mamdani Donald Trump, Narendra Modi, Benjamin Netanyahu, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन, इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी या सर्व नेत्यांवर कट्टरतावादाचे आरोप करतात. Newyork शहर हे अमेरिकेतलं मोठं आणि महत्त्वाचं शहर आहे. अमेरिकेत कायम धर्म आणि वंशवादावरून मोठमोठी आंदोलनं झाली आहेत. अमेरिकेत आजपर्यंत कोणत्या मोठ्या पदावर मुस्लिम व्यक्तीला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. तसेच अमेरिकेत गोऱ्या आणि कृष्णवर्णीय लोकांवर देखील मोठा वाद पाहायला मिळतो. पण 2008मध्ये barack obama हे कृष्णवर्णीय असून सुद्धा राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले. पुढे 2012 साली पुन्हा ते दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष बनले आणि इथून पुढेच अमेरिकन सरकारने मुस्लिम धर्माबाबत सौम्य धोरण स्वीकारले. अमेरिकेत आधीपासूनच मूळ लॅटिन अमेरिकन आणि बाहेरून कामासाठी आलेले पण स्थायिक झालेले लोक यांच्यात मोठा वाद आहे. मूळ लॅटिन अमेरिकन लोकांचा दावा आहे की कामासाठी बाहेरून आलेल्या लोकांमुळे त्यांचा रोजगार आणि प्रतिनिधित्व गेलं आहे. स्थलांतरित लोकांनी आमच्या हक्कावर गदा आणल्याचा त्यांचा आरोप आहे. zohran mamdani सुद्धा स्थलांतरितच आहेत आणि त्यांनी या निवडणुकीत स्थलांतरित लोकांना Newyork शहरात मान सन्मान आणि हक्काचे घर देण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच Newyorkमध्ये मुस्लिम धर्मातील लोकांना सन्मानाने वागवले जाईल असेही त्यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या भूमिकेनं लॅटिन अमेरिकन लोकांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली होती. पण निवडणुकीत ममदानी प्रचंड मताधिक्याने निवडून आले. 10 महिन्यांपूर्वीच निवडून आलेले Donald Trump यांना हा सर्वात मोठा धक्का आहे. काही दिवसांपूर्वीच ट्रम्प यांच्या विरोधात अमेरिकेत 70 लाख लोक रस्त्यावर उतरले होते. आता ममदानी यांच्यासारख्या तरुण नेत्याला Newyork शहराने प्रचंड मताधिक्यानं निवडून दिल्यानं ट्रम्प आणि त्यांच्या धोरणांना फक्त 10 महिन्यातच कडवा विरोध होत आहे. ममदानी यांच्या विजयाने ट्रम्प यांच्या विरोधकांना आणखी बळ मिळणार आहे. एखाद्या भारतीय वंशाच्या व्यक्तीने युरोप किंवा अमेरिकेत मोठ्या पदावर जाणं ही घटना काही नवीन नाही. 2024च्या राष्ट्राध्यक्ष निवडणुकीत Donald Trump यांच्या विरोधी उमेदवार असणाऱ्या डेमोक्रेटिक पक्षाच्या kamala harris भारतीय वंशाच्याच आहेत. तसेच ब्रिटनचे माजी पंतप्रधान ऋषी सुनक आणि यासारखे आणखी मोठे मोठे उदाहरण आहेत. पण भारतीय वंशाचे zohran mamdani यांचा हा विजय काहीतरी वेगळंच सांगत आहे. ममदानी यांची अशीच चर्चा आणि धोरणं राहिली तर ममदानी कदाचित 2028च्या राष्ट्राध्यक्ष निवडणुकीत डेमोक्रॅटिक पक्षाचे प्रमुख उमेदवार असू शकतील. सध्या तरी ममदानी अमेरिका तसेच जगात चर्चिले जात आहेत. पुढे काय होईल याचा अंदाज आपण लावू शकत नाही. पण ममदानी यांचा हा विजय अमेरिकेत नक्कीच भूकंप घेऊन आला आहे हे मात्र नक्की. तुम्हाला ममदानी यांच्या या विजयाविषयी काय वाटतं? ममदानी ट्रम्प यांना सत्तेवरून पायउतार करू शकतील का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.